निस्सगीय पाचित्तिय हा बौद्ध धम्मातील विनय म्हणजेच नियम परंपरेतील एक विशिष्ट प्रकारचा अपराध आहे, जो भिक्खू आणि भिक्खुणी यांच्यासाठी लागू आहे. याचा अर्थ असा आहे की हा असा अपराध आहे ज्यामध्ये भिक्खूला किंवा भिक्खुणीला अनुचित वस्तू किंवा संपत्ती परित्याग करावी लागते आणि त्यानंतर अपराधाची कबुली देऊन शुद्धीकरण करावे लागते. हा अपराध पाराजिका किंवा संघादिसेस यांपेक्षा कमी गंभीर आहे. निस्सगीय याचा अर्थ आहे परित्याग करणे, वस्तू सोडणे. पाचित्तिय याचा अर्थ आहे कबुली देणे किंवा प्रायश्चित करणे. निस्सगीय पाचित्तिय नियम भिक्खूंना भौतिक वस्तूंचा अनुचित वापर, साठवणूक किंवा मागणी यांच्याशी संबंधित आहे. विनय पिटकामध्ये भिक्खूंसाठी तीस निस्सगीय पाचित्तिय नियम आहेत आणि भिक्खुनींसाठी समान नियम लागू होतात. त्यामध्ये थोडेफार बदल आहेत. निस्सगीय पाचित्तिय नियमांची काही उदाहरणे. अतिरिक्त चिवर ठेवणे. भिक्खूने गरजेपेक्षा जास्त चिवरे ठेवणे किंवा ठराविक कालावधीपेक्षा जास्त काळ साठवणे. पैसे स्वीकारणे. भिक्खूने रोख पैसा, सोने किंवा चांदी स्वीकारणे, जे विनय नियमांनुसार निषिद्ध आहे. अनुचित मागणी. भिक्खूने दानदात्यांकडून गरजेपेक्षा जास्त किंवा विशिष्ट वस्तूंची मागणी करणे. अनधिकृत व्यापार. भिक्खूने वस्तूंची खरेदी विक्री किंवा व्यापारात सहभाग घेणे. चिवरांचा चुकीचा वापर. उदाहरणार्थ चिवर दुसऱ्या भिक्खूसाठी ठेवणे किंवा त्याचा गैरवापर करणे. असा अपराध केल्यास भिक्खूला संबंधित वस्तू, जसे की अतिरिक्त चिवर, पैसा किंवा वस्तू परित्याग करावी लागते, त्याचा त्याग करावा लागतो. ही वस्तू संघाला किंवा इतर भिक्खूंना दिली जाते. भिक्खूने आपला अपराध संघासमोर किंवा दुसऱ्या भिक्खूंसमोर कबूल करावा लागतो. या प्रक्रियेनंतर भिक्खू शुद्ध होतो आणि त्याला संघातून निष्कासित केले जात नाही. या नियमांमधील सुधारणेची प्रक्रिया तुलनेने सोपी असते आणि यात दीर्घकालीन प्रायश्चिताची गरज नसते. निस्सगीय पाचित्तिय हे नियम भिक्खूंना साधे, संन्याशी आणि अलिप्त जीवन जगण्यास प्रोत्साहित करतात. भौतिक सुखांबद्दल आसक्ती, लोभ आणि अनावश्यक साठवणूक टाळण्यास मदत करतात. संघाची शुद्धता आणि शिस्त राखण्यासाठी हे नियम महत्त्वाचे आहेत. भिक्खूंना त्यांचे चुकीचे वर्तन सुधारण्याची संधी देतात, ज्यामुळे ते आध्यात्मिक मार्गावर पुढे जाऊ शकतात.